ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आपल्या देशाचा, राज्याचा इतिहास तर आपल्याला माहीतच असतो, मात्र आपल्या शहराचा गौरवशाली इतिहास, देशाच्या विकासात योगदान देणारी महान व्यक्तिमत्वे यांचा इतिहास देखील माहीत असणं तेवढंच गरजेचं आहे. सोलापूर शहराला देखील फार गौरवशाली इतिहास आहे. या शहरात अनेक गौरवशाली व्यक्तिमत्वे होऊन गेली आहेत, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा अमिट ठसा उमटवला आहे. शहराचा आणि शहरातील कर्तबगार महान व्यक्तिमत्वांचा परिचय शहरवासियांना व्हावा या हेतूने संभाजी आरमारच्या वतीने दसरा दरबारनिमित्त प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांचे गौरवशाली सोलापूरची गौरवशाली व्यक्तिमत्व या विषयावर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता व्याख्यान आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी दिली.
प्रतिवर्षी संभाजी आरमारच्या वतीनं दसरा मेळावा आयोजित केला जातो. विजयादशमी अर्थात विजयाचा उत्सव आहे. त्या दिवशी संभाजी आरमारच्या वतीनं दसरा दरबार भरवला जातो. या दरबारामध्ये समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या, उद्योग क्षेत्रातील असू द्या, आरोग्य क्षेत्रातील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे, अशा गुणीजनांचा सन्मान करण्यात येतो. त्यासोबतच एक वैचारिक मेजवानी, विचारांचं सोनं देखील लुटलं जातं. यावर्षी प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण सर यांचं गौरवशाली सोलापुरातील गौरवशाली व्यक्तिमत्वे या एका वेगळ्या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. सोलापूर शहराचा इतिहास फार मोठा आहे. या सोलापूर शहरातील एक गौरवशाली परंपरा आहे. सोबतच सोलापूर शहरामध्ये असे अनेक व्यक्तिमत्व होऊन गेलेत की त्यांनी भारताच्या, राज्याच्या कामगिरीमध्ये उल्लेखनीय योगदान दिलेलं आहे. अशा सगळ्या व्यक्तिमत्वांची ओळख आम सोलापूरकरांना झाली पाहिजे. जनरली आपल्याला राज्याचा, देशाचा गौरवशाली इतिहास माहीत आहे, मात्र आपल्या शहराचा देखील एक गौरवशाली इतिहास आहे आणि तो सोलापूरकरांसमोर आला पाहिजे. हा संभाजी आरमारचा प्रयत्न आहे. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी बरोबर 10 वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे हा देखना कार्यक्रम होणार आहे. तरी आम सोलापूरकर जनतेने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मावळ्यांनी आणि संभाजी आरमारच्या सगळ्याच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला, या दरबारला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.